नमस्कार मंडळी, आज आपण वाघेला म्हणून गाव आहे नालासोपारा वेस्टला, तर त्या वाघेला गावामध्ये आता आपण जाणार आहोत आणि त्या ठिकाणी आपण तीन देवस्थानं पाहणार आहोत. त्यातलं पहिलं देवस्थान म्हणजे वाघेश्वरी मंदिर आणि दुसरं देवस्थान आहे शनिदेवाचं मंदिर आणि तिसरं देवस्थान आहे ते म्हणजे बाळूमामाचं मंदिर. चला तर आपण जाऊया या तीन देवस्थानाची दर्शनं घ्यायला. धन्यवाद. हे सुंदर असं तलाव आहे वाघेश्वरी मंदिराच्या बाजूला आणि वाघेश्वरी मंदिर वाघेला म्हणून गाव आहे, त्या गावाच्याच बाजूला हे नालासोपारा वेस्टला यावं लागतं, स्वामी समर्थांच्या मठाच्या बाजूलाच. तर आता आपण मंदिरात जाऊया. मंदिर आतमधली बाजू आहे, म्हणजे आतमधला हॉल आहे. वाघेश्वरी मंदिराच्या आतील बाजू म्हणजे आतला मंडप आहे. संपूर्ण आजूबाजूचा परिसर हा पूर्ण हिरवागार आहे. खूपच शांत असं वातावरण आहे इथे. किती सुंदर असा नजारा दिसतोय. नमस्कार मंडळी, आता आपण वाघेलामध्ये शनी मंदिर आहे त्या मंदिरामध्ये जाणार आहोत. हे मंदिर वाघेला नालासोपारा वेस्ट इथे आहे. चला तर मग आपण त्या मंदिराकडे जाऊया.
हा शनिदेवाचा मेन इथला चौथर आहे, म्हणजे पाया म्हणतात. हे शनिदेवाचं मंदिर आहे. खूप शांतता असते एकदम इथे. खूप सुंदर असा आजूबाजूचा पार परिसर आहे, एकदम शांतता. काही पौराणिक वस्तूंचा संग्रह सुद्धा इथे केलेला आहे. इथे बाजूलाच निवांत अशी बसण्यासाठी जागा आणि झोपाळे बनवलेले आहे. आता आपण आलो आहे बाळुमामा यांच्या मंदिरामध्ये. चला तर मग आपण जाऊया बाळुमामाच्या मंदिरात. हा प्रियदर्शनी दरवाजा आहे. ही मंदिरातील आतील बाजू आहे बाळुमामाच्या.
सुंदर असं मंदिरामध्ये पूर्णतः शांती आहे. फुलाचा असा मस्त निसर्गरम्य असा परिसर. इथूनच जवळ हे एक गार्डन आहे.